फुलेवाडी म्हाळुंगे पडवळ येथे वेताळ महाराज यांचा अखंड हरिनाम सप्ताहाला आजपासून सुरुवात झाली आहे. सकाळी वारकरी बांधवांच्या शुभ हस्ते वीणापूजन आणि महारुद्र अभिषेक संपन्न करून अखंड हरिनाम सप्ताहास आज सुरुवात झाली. आज 5 जानेवारी 2025 पासून सुरू होणारा महासप्ताह 12 तारखेला काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता होणार आहे. अखंड हरिनाम सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार येऊन ज्ञानप्रबोधन करणार आहेत. तरी सावरगाव आणि म्हाळुंगे पडवळ पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या ज्ञानामृताचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. त्याचप्रमाणे 13 आणि 14 जानेवारीला भव्य बैलगाडा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. नामवंत बैलगाडे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती यात्रा कमिटीनं दिली आहे.
ह्या श्री वेताळ महाराजांच्या पवित्र प्रांगणामध्ये आजपासून अखंड हरिनाम यज्ञाला सुरुवात होत आहे. 100 वर्षाहून अधिक परंपरा असलेला आमचा हा उत्सव मोठ्या ढांगाढोंगात आणि आनंदात उत्साहात दरवर्षी साजरा होत आहे. आज सिद्धेश महाराज वाबळे यांच्या कीर्तनाने या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे आणि काल्याचं कीर्तन अशोक महाराज जाधव यांचं होणार आहे. आज 5 तारखेला चालू होणारा कार्यक्रम 12 तारखेला काला, 13 आणि 14 गाड्याची उत्कृष्ट यात्रा, भरघोस असे इनाम आणि भरगच्च असं वेळापत्रकाचे कार्यक्रम आहे. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार, भजन पंडित मंडळी सर्वांची उपस्थिती या कार्यक्रमाला राहणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व लोकांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा. धन्यवाद.
Start. Okay.
सालाबादप्रमाणे वेताळ महाराज अखंड हरिनाम सप्ताहाला आज दिनांक 5/1/2025 रोजी सुरुवात होत आहे. दररोज संध्याकाळी 7 ते 9 ह्या वेळेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची या ठिकाणी कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. आणि 12 तारखेला हरिभक्तपरायण अशोक महाराज जाधव यांच्या कालेच्या कीर्तनाने ह्या सप्ताहाची सांगता होणार आहे. तदनंतर 13 व 14 तारीख ह्या दिवशी बैलगाड्याच्या भव्य शर्यती या ठिकाणी वेताळ महाराज ट्रस्टने आयोजित केलेले आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनी या सर्व कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. रामकृष्ण हरी.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, म्हाळुंगे पडवळ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.